नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. येवल्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. लाखो रुपयांचा अवैध बनावट विदेशी दारू तस्करीचा केला पर्दाफाश. नाशिकच्या येवल्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई करत अवैध बनावट विदेशी दारू तस्करीचा पर्दाफाश केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक कालावधीत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मनमाड नगर रोडलगत सावरगाव शिवारात ही कारवाई करत लाखो रुपयांच्या मुद्देमालांसह पाच जणांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. Awaaz N News Marathi, Yeola, Nashik.
स्थानिक स्वराज्य संस्था यांची निवडणूक घोषित झालेली असून आपल्या येवला शहर शहरात तसेच परिसरात तीन नगरपालिकांचे निवडणुका आहेत. त्या अनुषंगाने आमचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त माननीय डॉक्टर राजेश देशमुख सर, सहायुक्त प्रसाद सुर्वे सर, विभागीय उपायुक्त वर्मा मॅडम, अधीक्षक झगडे सर आणि उपाधीक्षक तांबारे साहेब यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या नुसार आमच्या येवला विभागाच्या पथकाने रात्रीच्या गस्ती दरम्यान काल रात्री म्हणजे काल तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री वाहन पकडले असून ज्यामध्ये बनावट देशी विदेशी दारू रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या साधारण नऊशे साठ बाटल्या वीस कागदी कुकरमध्ये ठेवलेल्या पकडलेल्या आहेत, ज्यांची किंमत दोनशे पन्नास रुपये प्रति बाटली याप्रमाणे साधारण दोन लाख चाळीस हजार होते. तसेच या गुन्ह्याखाली आम्ही तीन वाहने, एक दुचाकी, दोन चारचाकी अशा जप्त केलेल्या असून यात अद्यापपर्यंत पाच आरोपींना अटक झालेली आहे आणि पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्यात आम्ही जप्त केलेल्या मुद्देमालाचं एकूण किंमत होते चौदा लाख नव्वद हजार रुपये. तसेच ह्या गुन्ह्यात गुन्हा नोंदवण्यामध्ये आम्हाला या विभागामध्ये आमच्या विभागाचे निरीक्षक घायवट साहेब, मी स्वतः प्रवीण मंडलिक, त्याच्यानंतर आमचा जवान संवर्गीय स्टाफ सहाय्यक देव निरीक्षक अवधूत पाटील, जवान विठ्ठल हाके, नेमना दीपक नेमनार, संतोष मुंढे, निम मुकेश निंबेकर तसेच इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी मदत केली. या गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि जनतेला आव्हान आहे, अशा प्रकारची बनावट मद्य निर्मिती, विक्री, वाहतुकी संदर्भात कोणत्याही प्रकारची बातमी मिळाली तर कृपया आमच्या विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर किंवा आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधावा आणि या येता येणाऱ्या निवडणुकीच्या कोरड्या दिवसांमध्ये अशा प्रकारची बनावट मद्य वगैरे प्राशन करून धोका उत्पन्न होण्याची शक्यता असल्याने अधिकृत शासनमान्य दुकानामधूनच मद्याची खरेदी करावी आणि ती त्यासाठी विहित परवान्यावरच ती घेण्यात यावी ही विनंती.